नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत पंढरपूर ते मिरज या महत्त्वाच्या रेल्वे मार्गावरील सर्व रेल्वे गाड्यांची संपूर्ण माहिती. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, पंढरपूर ते मिरज हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर आहे. पंढरपूरवरून मिरजला एकूण सात रेल्वे धावतात. यामध्ये पाच मेल एक्सप्रेस, एक डेमो train तर एक सुपरफास्ट एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. पंढरपूर ते मिरज दरम्यान धावणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात fast train Kalaburagi Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur superfast express ही गाडी आहे. पंढरपूर ते मिरज हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास वीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर slowest train Parli Vaijnath Sangli demo express ही गाडी आहे. पंढरपूर ते मिरज हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास चाळीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. मित्रांनो, आता आपण पंढरपूरहून मिरजला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर अकरा झिरो सत्तावीस दादर सेंट्रल सातारा एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून तीन दिवस पंढरपूरमधून सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी सुटते. तर मिरज जंक्शनला ही गाडी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते मिरज जंक्शन हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास पन्नास मिनिटांमध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते. या दरम्यान ही गाडी सांगोला, म्हसोबा डोंगरगाव, जत रोड, ढालगाव, कवठे महांकाळ या रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर अकरा झिरो शेहेचाळीस दीक्षाभूमी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी पंढरपूरमधून सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी सुटते. तर मिरज जंक्शनला ही गाडी सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते मिरज जंक्शन हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास पाच मिनिटांमध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. या दरम्यान ही गाडी सांगोला, जत रोड, ढालगाव, कवठे महांकाळ या रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर अकरा चारशे तीन नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ही गाडी प्रत्येक रविवारी आणि बुधवारी पंढरपूरवरून सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी सुटते. तर मिरज जंक्शनला ही गाडी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते.
Pandharpur ते मिरज जंक्शन हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये एक हॉल्ट घेत पूर्ण करते. पंढरपूर ते मिरज जंक्शन या प्रवासादरम्यान ही गाडी फक्त सांगोला रेल्वे स्टेशनवरतीच थांबते. गाडी नंबर बावीस एकशे पंचावन्न Kalaburagi Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur superfast express ही गाडी दररोज सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते मिरज जंक्शन हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास वीस मिनिटांमध्ये एक हॉल्ट घेत पूर्ण करते. पंढरपूर ते मिरज जंक्शन या प्रवासादरम्यान ही गाडी फक्त सांगोला रेल्वे स्टेशनवरतीच थांबते. गाडी नंबर एकाहत्तर चारशे एकवीस कुर्डुवाडी मिरज डेमो ही गाडी दररोज सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते मिरज जंक्शन हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास तीस मिनिटांमध्ये अकरा हॉल्ट घेत पूर्ण करते. आपल्या पंढरपूर ते मिरज जंक्शन या प्रवासादरम्यान ही गाडी सांगोला, वासूद, जावळा, म्हसोबा डोंगरगाव, जत रोड, ढालगाव, लंगरपेठ, कवठे महांकाळ, सलगरे, बेलांकी, आरग या रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर सोळा पाचशे बेचाळीस पंढरपूर यशवंतपूर विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शुक्रवारी पंढरपूरवरून दुपारी एक वाजून पस्तीस मिनिटांनी सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी संध्याकाळी चार वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते मिरज जंक्शन हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास चाळीस मिनिटांमध्ये एक हॉल्ट घेत पूर्ण करते. पंढरपूर ते मिरज दरम्यान ही गाडी फक्त सांगोला या रेल्वे स्टेशनवरतीच थांबते. गाडी नंबर अकरा चारशे अकरा परळी वैजनाथ सांगली डेमो एक्सप्रेस अनरिझर्व्ड ही गाडी दररोज दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. पंढरपूर ते मिरज जंक्शन हे एकशे सदतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास चाळीस मिनिटांमध्ये सहा हॉल्ट घेत पूर्ण करते. आपल्या पंढरपूर ते मिरज जंक्शन या प्रवासादरम्यान ही गाडी सांगोला, जत रोड, ढालगाव, कवठे महांकाळ, सलगरे, आरग अशा प्रमुख स्थानकावरती थांबते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंढरपूरवरून मिरज जंक्शनला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.